नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संघर्ष योद्धा यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक अत्यंत गंभीर बातमी घेऊन आलो आहे. महाराष्ट्राच्या हजारो लाडक्या बहिणींना आज रस्त्यावर उतरले आहे. गेल्या 2 महिन्यापासून त्यांचा हप्ता रोखला गेला आहे. काय आहे हे प्रकरण, कोण जबाबदार आहे आणि या महिलांना न्याय कधी मिळणार आहे? चला तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रकरण काय आहे समजून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत होते, आजच्या या काळात ती योजना गंभीर संकटात सापडली आहे. गेल्या 2 महिन्यापासून नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हजारो हजारो लाडक्या बहिणींना मिळाला नाही. कारण काय आहे? eKYC. 31 December ही eKYCची अंतिम तारीख ठेवण्यात आली होती आणि मुदत देखील दिली होती. आता या महिलांची प्रक्रिया पूर्णपणे केली नाही, चुकीही केली नाही, पण लाभ का थांबला गेला आहे हे देखील प्रकरण आपल्याला समजून घ्यायचं आहे. तसेच आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील यांनी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये धडक मारून मोर्चा देखील काढला आहे. यवतमाळमध्ये काय झालं तर यवतमाळमध्ये देखील संतप्त महिला थेट जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये धडकल्या. त्यांच्या मागण्या स्पष्ट होत्या. एकतरी KYC प्रक्रिया तत्काळ पूर्ण करा, नाहीतर योजना बंद करा. महिलांनी सांगितलं आहे की 8 दिवस झाले इथे चकरा मारत आहे. मी रोज मजूर करणारी महिला आहे. माझ्याकडे शेती नाही, काहीच नाही. माझा नवरा 200 ते 300 रुपये कमवतो. मी घरात एकटीच लाभार्थी असूनही मला हप्ता मिळत नाही आहे. मग चांगल्या चांगल्या लोकांना मिळतो आहे, पण मला का मिळत नाही? तिचा संताप ऐकता का? हीच खरी हकीकत आहे. बुलढाणा जिल्ह्यात देखील परिस्थिती अशीच आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील 5.5 लाख लाभार्थी महिला आहे, पण eKYCच्या त्रुटीमुळे जवळपास 30,000 महिलांना लाभापासून वंचित राहिले आहे. महिला बाल कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं आहे? eKYC चुकल्यामुळे लाभ बंद झालेला आहे. महिलांचा अर्ज द्यावा, आम्ही तो शासन स्तरावर पाठवतो, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. तसेच वाशिम जिल्ह्यामध्ये धक्कादायक प्रकार आहे. इथे काही महिलांनी eKYC यशस्वीरित्या केली आहे. त्यांच्याकडे स्क्रीनशॉट पण आहे, तरी त्यांना सांगितलं जात आहे की eKYC चुकली आहे. एका महिलांनी सांगितलं, माझी eKYC successful झाली आहे, स्क्रीनशॉट देखील त्यांनी दाखवला आहे माझ्याकडे, तरीही म्हणतात KYC चुकले आहे. जे सर्व्हिसवाले आहे त्यांना देखील पैसे मिळतात, पण गरीब महिलांना का मिळत नाही, असा त्यांचा प्रश्न उपस्थित केला आहे. त्यांनी वाशिम जिल्ह्यामध्ये हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी मोर्चा काढला आहे. मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा. जे पात्र आहेत त्यांना लाभ मिळत नाही आहे आणि जे अपात्र आहेत त्यांना लाभ मिळतो आहे, असा का गोंधळ होतो आहे? कोणाची चूक आहे हे देखील आम्हाला सांगा. महिलांचा आरोप स्पष्ट आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधात त्यांनी म्हणलं आहे, शिंदे आला गेला कुठला, आमचा हक्क आम्हाला मिळतोय, मिळालाच पाहिजे. आता सरकारची प्रक्रिया काय आहे, प्रतिक्रिया काय आहे? तर आता सरकारची प्रतिक्रिया काय आहे? महत्त्वाची बातमी. महिला व बाल विकास अधिकारी आदिती तटकरे यांनी ट्विटरवर एक घोषणा केली आहे. चुकीची eKYC करणाऱ्या महिलांसाठी पर्याय उपलब्ध करणार आहोत.
आणि उपलब्ध होणार आहे, असं देखील त्यांनी सांगितलं आहे. अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. क्षेत्रीय स्तरावर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहे. पण प्रश्न असा आहे, कधीपर्यंत होणार आहे आणि 2 महिन्याचा रखडलेला हप्ता कधी मिळणार आहे, असा प्रश्न महिलांनी उपस्थित केला आहे. चला तर समजून घेऊया मुख्य समस्या काय आहे. समस्या प्रकार 1 आहे, eKYC करूनही स्टेटस अनसक्सेस दाखवत आहे. समस्या दुसरी, सक्सेसफुल KYC असूनही पैसे का जमा होत नाही? आणि तक्रार क्रमांक 3, काही महिलांची नावे योजनेतून अपात्र करण्यात आली आहे. आणि समस्या क्रमांक 4, तांत्रिक त्रुटीने जबाबदारी कोणाची आहे? समस्या क्रमांक 5, गरीब आणि मजूर करणाऱ्या महिलांना सर्वात जास्त बळी का झाला आहे? सर्वात जास्त बळी का पडत आहे? यांना का अपात्र केलं जात आहे? ह्या आम्हाला तुम्ही स्पष्ट सांगा, असं महिलांची मागणी आहे. महिलांच्या मागण्या अगदी स्पष्ट आहेत. 2 महिन्याचा रखडलेला हप्ता तत्काळ द्या, eKYC पूर्ण करण्याची संधी द्या आणि तांत्रिक चुकांना जबाबदार असणाऱ्यांसाठी कारवाई करा, सर्व पात्र महिलांना न्याय मिळवून द्या आणि नाहीतर योजना बंद करा, असे त्यांच्या प्रमुख मागण्या आहे. एका महिलेने भाविक अपील केले आहे, आम्हाला द्या नाहीतर याची बंद करून टाका, याला आम्हाला या पैशाची खूपच गरज आहे. मित्रांनो, ही योजना खरंच चांगली आहे, गरीब महिलांसाठी आर्थिक मदत मिळवते, पण अंमलबजावणी मोठी कमतरता आहे. तांत्रिक समस्या, KYC प्रकार प्रणालीमध्ये व्यवस्थित काम करत नाही आहे, अधिकारी समाधानकारक उत्तर देत नाही, महिला दिवसभर कार्यालयात चकरा माराव्या लागत आहे, मात्र पात्र आणि अपात्र हे स्पष्ट नाही आहे. या संकटातून सर्वात मोठा फटका कोणाला बसतो आहे? रोज मजुरी करणाऱ्या महिला, त्यांना कामावरून सुट्टी घ्यावी लागत आहे, कार्यालयात दिवसभर वाट पाहावी लागत आहे, त्यांचे दैनंदिन उत्पन्न बुडवत आहे आणि शेतकरी महिला देखील यासाठी खूपच परेशान आहे. त्यांच्याकडे दुसरा उत्पन्नाचा स्रोत नाही. 1500 रुपये त्यांच्यासाठी मोठी रक्कम आहे. घरगुती कामगार महिला, त्यांना सर्वात जास्त या योजनेची गरज आहे, पण त्याच महिला सर्वात जास्त त्रासल्या जातात. आता शासनाचा विचारण्यात आलेले प्रश्न: 31 डिसेंबरनंतर KYC मुदत वाढणार का? तांत्रिक त्रुटीसाठी कोण जबाबदार असणार आहे? रखडलेला हप्ता कधी मिळणार? सक्सेसफुल KYC successful झालेली KYC असूनही पैसे का मिळत नाही आहे? प्रत्यक्ष पडताळणी किती दिवसात पूर्ण होणार आहे? अंगणवाडी सेविका योग्य प्रशिक्षण देण्यात आलं आहे का? हे प्रश्न सर्वीकडे उपस्थित केले जात आहे. मित्रांनो, हा केवळ एका योजनेचा प्रश्न नाही, हा प्रश्न समीकरणाचा प्रश्न आहे, हा सामाजिक न्यायाचा प्रश्न आहे, हा सरकारी जबाबदारीचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, या महिलांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करा. जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज द्या, सर्व कागदपत्र आणि स्क्रीनशॉट जपून ठेवा, सामूहिकरित्या आवाज उठवा. तर मित्रांनो, शेवटी विचारतो, लाडक्या बहिणींना न्याय मिळणार का? शासन जागं होणार का? तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि आपल्या संघर्ष योद्धा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.